ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. साक्षगंध मंगलक्षणांचा साक्षीदार ठरलेला शुभ सोहळा. बुलढाणा येथील चिचौका प्राची BE civil Ramesh Rambhau Hiralkar व सौ आशा रमेश हिरळकार, राहणार बुलढाणा यांची कन्या आणि चिरंजीव शुभम BE mechanical, Shri Sukhdevrao Sampatrao Waghmare व सौ प्रमिला सुखदेवराव वाघमारे, राहणार देऊळगाव माळी यांचे चिरंजीव यांचा साक्षगंध व कुंकवाचा मंगल कार्यक्रम रविवार दिनांक 14/12/2025 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या साक्षगंध समारंभास श्री शंकररावजी लिंगे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघ तथा प्रादेशिक उपाध्यक्ष, समता परिषद महाराष्ट्र, विजय राजाभाऊ खरा, जिल्हाध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघ बुलढाणा, अभय तायडे, राष्ट्रीय सदस्य, राजेशजी मगर, सदस्य, महात्मा फुले विद्यालय, सुभाषजी मगर, माजी सरपंच देऊळगाव माळी, किशोरजी गाभणे, सरपंच देऊळगाव माळी, बाबुरावजी बळी, अध्यक्ष, विठ्ठल रुक्मिणी मंदिर देऊळगाव माळी, तसेच सिद्धेश्वरजी वानेरे, विश्वस्त, अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेज चिखली, जिल्हा बुलढाणा यांची प्रमुख उपस्थिती लाभली. हॉल महिला पुरुष मंडळीने मुलांनी भरगच्च भरला होता. पाहुण्यांच्या चहा पाण्याची, आदर सत्काराची सोय, आसन व्यवस्था उत्तमरित्या केली होती. सुरुवातीला सर्व पाहुण्यांचा सत्कार पुष्पगुच्छ, टॉवेल, गमजा देऊन करण्यात आलाय. हॉटेल स्वप्ननगरी, तिरुपती बालाजी मंदिराजवळ, मलकापूर रोड, बुलढाणा येथे पार पडलेल्या या सोहळ्यास महाराष्ट्रातील शेकडो पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, आप्तेष्ट व नातेवाईक उपस्थित राहून नवदाम्पत्यास मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. साक्षगंधानंतर उपस्थितांना पान सुपारी देण्यात आली. तसेच सर्वांसाठी स्वादिष्ट भोजनाचे आयोजन करण्यात आले. आनंद, आपुलकी आणि मंगलभावना यांनी हा साक्षगंध सोहळा अविस्मरणीय ठरलाय.
इथे बघा समोर.
हो दिला.
फोनमध्ये रेकॉर्डिंग का बरं? फोनमध्ये रेकॉर्डिंग का बरं?
मालक सांगायला काढा, सोलापूरवरून आलो.
हो का?
फोटो.
सॅमसंग.
त्यांना मी तेच म्हणालो, 5 मिनिटाचा रेकॉर्डिंग काढा.
<laughs> ते केव्हाचा विचार करते मी, म्हणजे आता तुम्ही आता एक दोन जण तुम्ही आता मोबाईलवरती करते शूटिंग. तेव्हा विचार आला म्हटलं नेमकं.
हा. नाही, बरोबर आहे.
हां. फोन सॅमसंग दिसतो मला तो. सॅमसंग दिसतो मला फोन तो.
सॅमसंग.
कशासाठी?
ते खूप वेळाचा विचार करा आलो, फोनवरती शूटिंग का करत ते.
पाच
व्हिडिओ.
5 मिनिटं काढावं लागते कशासाठी?
मालकानं सांगितलं.
त्याचा काहीतरी बनवता का तुम्ही?
कसं ते?
हां.
हो, ते त्या मागं बघा.
हां, कुठे?
ते बाबा बसले त्याच्या साईडला बघ.
अच्छा, तिकडे मागे.
नाही नाही, ह्या साईड थोडं पुढे आहे इकडं.
कोणती?
बघा ते उंच बाबा आहे त्याच्या साईडचं.
अच्छा. हां. हम्म, हम्म, हम्म. समजलं समजलं समजलं.
हा ते हा.
हम्म, हम्म, हम्म.
सोलापूरवरून इथं इथं झोपलो होतो, ते गोपाळ हॉटेल आहे बस स्टँड.
हा ना, नाही इथले. हां हां.
5 मिनिटं कधी कवा होणार हे विचार कर.
केव्हाचा काढते तुम्ही? ते असं होतं ना, 5 मिनिटात सर्व जे जेवण जेवण असते ना, ते होऊन जाते की म्हणजे पूर्ण फंक्शन रेकॉर्ड होऊन जातो एका ह्याच्यात.
हम्म.
त्याच्या पुढे मग एडिटिंग करून काय ते करत असतील मग पुढे.
रात्री 12 वाजता आला.
काय झोप गीप मला?
हम्म?
झोप गीप म्हटलं.
हम्म?
झोप झोप.
झोपलो.
सकाळच्या नाश्ता एक्स्ट्रा.
मला तिथं व्हिडिओ काढायला चांगलं वाटे ना, कसं काढायचं.
तिथं आहे.
<laughs>
नाही नाही, काही प्रॉब्लेम.